ख्वाजा गरीब नवाज जे सुफी संत आहे आपल्या देशाचे, देशाचे म्हणण्यापेक्षा विश्वाचे, सर्व धर्म स्वभाव, सर्व धर्म मानणारे आणि सर्व धर्माला घेऊन चालणारे असे ते या आपल्या भारतामध्ये होऊन गेले असे संत. त्या संताच्या चरित्र्यावर डाग लावलेला एक पत्रकार, डोकं फिरलेला न्यूज 18 नेटवर्कवाला, क्या नाम उसका? अमिश देवगण या ठिकाणी आमच्या संत, सुफी संतला ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांना सर्व आदराने, मानसन्मानाने या भारतामध्ये नाही, जगामध्ये त्यांचं नाव घेतले जाते. आणि तशा एवढ्या मोठ्या थोर आणि मानणाऱ्या एवढ्या मोठ्या संताला काहीतरी म्हणजे आक्रांता आणि लुटेरा अशा शब्दामध्ये त्यांचं हे वर्णन केलेलं आहे. तर त्या या ठिकाणी त्यांचा आम्ही पूर्ण ताकदीने त्यांचा विरोध करतो आणि त्यांचा निषेध करतो. पत्रकारावर कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता आम गडचांदूर मुस्लिम समाज आणि हजरत टिपू सुलतान फाउंडेशन गडचांदूर शाखा आणि नुरानी बहुउद्देशीय युवा मित्र मंच अशा तिन्ही शाखाकडून सर्व समाज बांधव एकत्रित इथे येऊन त्या ठिकाणी त्या निषेधही केला आणि त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे असं निवेदन आम्ही माननीय ठाणेदार साहेबांनी दिलं आहे.
हिंदलवली म्हणून प्रख्यात असे ख्वाजा गरीब नवाज मोईनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांना अतिशय वाईट प्रकारे जो अमिश देवगणने जी टीका केलेली आहे, त्याचा निषेध म्हणून आणि FIR नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी हजरत टिपू सुलतान फाउंडेशन आणि नुरानी बौद्ध युवा संस्थाकडून या ठिकाणी आलेलो आहोत पोलीस स्टेशनमध्ये. अशा प्रकारची TRP वाढवण्यासाठी आणि वाईट प्रकारचे सुफी संतांना जर तुम्ही अशा प्रकारे जर टीका करत असेल तर ते अत्यंत निषेधात्मक आहे. आम्ही असं कधी खपवून घेणार नाही.
मागणी आणि तक्रार. न्यूज़ 18 इंडिया, 15 जून को जो आर पार का डिबेट हुआ, उसमें एंकर आमिश देवगन ने जिस तरीके का ख्वाजा सूफी संत हजरत मोइनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह के बारे में जो बयान किया, उससे पूरे समाज के मन को एक ठेस पहुंची है और उसने जो गुस्ताखी की, ये माफ़ी मांगने से नहीं चलेगा. उसने जिस तरीके से उनको जो संबोधन किया, लुटेरे, आक्रांता, इसका हम निषेध करते हैं. आज कोरपना के ख्वाजा गरीब नवाज विचार मंच की ओर से और मुस्लिम जमात की ओर से थानेदार गुरनुले साहब को पुलिस स्टेशन में तकरार कर उस पर FIR दाखिल करने की हमने मांग की है. और उसने जिस तरीके से बयानबाजी करके देश में एक सामाजिक माहौल को बिगाड़ने का और भावनाओं को ठेस पहुंचाने का जो उसने प्रयास किया, उसकी हम निंदा करते हुए उस पर कार्रवाई की जाए, इस तरीके की हम मांग करते हैं.